आपल्या देशात जवळपास 40 कोटींच्या घरात UPI users आहेत. भाजी मार्केटपासून हॉटेलपर्यंत सगळीकडेच आपण मोबाईलवरून पेमेंट करतो, त्यामुळे खिशात कॅश नसायची आपल्याला सवयच लागली आहे. 2023मध्ये UPI वापरून 16 लाख कोटींपेक्षा जास्त व्यवहार झाले, पण याचसोबत आजकाल UPI fraud करण्याचं प्रमाण सुद्धा वाढलंय. सायबर क्राईमच्या आकड्यानुसार या 16 लाख कोटींच्या व्यवहारांपैकी 30,000 कोटी रुपयांची चोरी केली गेली. आता एवढे व्यवहार वाढणार तर चोरीचं प्रमाण सुद्धा वाढणार, म्हणूनच ते कंट्रोल करण्यासाठी आणि सिक्युरिटी वाढावी म्हणून UPI वर काही नवीन रूल्स अप्लाय केले जाणार आहेत, जे 1 जानेवारी 2024 पासून लागू होतील. RBIने NPCIच्या मार्फत रन होणाऱ्या सर्व प्रकारच्या UPI payment सिस्टीममध्ये 1 जानेवारी 2024 पासून लिमिट कमी करण्यापासून ते ॲप बंद करण्यापर्यंत कोणते बदल केलेत ते आपण पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिला नियम असा की 2023 मध्ये तुम्ही न वापरलेले सर्व UPI apps lock होतील. हा नियम असा की जर Google Pay, PhonePe, Paytm, Amazon Pay, Bhim यापैकी कोणताही ॲप तुमच्या फोनमध्ये असेल आणि संपूर्ण वर्षात तुम्ही एकदाही याचा वापर केला नसेल तर तो सिक्युरिटी रिझन्ससाठी RBI द्वारा रद्द केला जाईल. म्हणजेच जर तुम्ही 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2023 मध्ये ज्या ॲपमधून एकही व्यवहार केला नसेल तर तो ॲप रद्द केला जाईल. दुसरं आहे डेली पेमेंट लिमिट. UPI पेमेंटवर आता लिमिटेशन लावण्यात येणार आहे. UPIचं डेली पेमेंट लिमिट हे आता कमी केलं जाणार आहे. आता हे लिमिट असेल हे फक्त 1 लाखांपर्यंत. 1 लाखावरचा कोणताही व्यवहार तुम्ही आता UPI वापरून करू शकणार नाही. तिसरा आहे special payment limit. Special payment limit हे 5 लाखांपर्यंत केलं जाणार आहे. स्पेशल पेमेंट लिमिट म्हणजे शाळा, कॉलेज, हॉस्पिटलमधली फी, तिथले बिल्स हे सर्व व्यवहार इथलं पेमेंट तुम्ही एक दिवसात 5 लाखांपर्यंत करू शकता. चौथा आहे transaction settlement time. Transaction settlement time हा एक खूप महत्त्वाचा बदल असणार आहे. RBIने वाढवणारा सायबर गुन्हा लक्षात घेऊन ते रोखण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा बदल केला आहे. यात जानेवारी 2024 पासून 2000 पेक्षा जास्त रकमेचे व्यवहार पूर्ण होण्यासाठी 4 तास लागणार आहेत. आतापर्यंत या सिस्टीममध्ये UPIने केलेलं पेमेंट लगेचच समोरच्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये जमा व्हायचं, पण आता 2024 पासून कोणत्याही नवीन व्यक्तीशी केलेल्या UPI व्यवहार पूर्ण व्हायला 4 तास लागणार आहेत. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जर तुम्ही कोणाशीही नेहमी व्यवहार करत असाल तर हा नियम तुमच्यासाठी लागू होणार नाहीये. हा नियम फक्त आणि फक्त नवीन लोकांसोबत होणाऱ्या 2000 रुपयांच्या वरच्या व्यवहारावर लागू होणार आहे. आता नवीन व्यक्ती म्हणजे कोणीही असू शकतं, जसं की कोणता दुकानदार, किराणावाला, हॉटेल, रेस्टॉरंट असं.
पण इथे हा प्रश्न येतो की जर या व्यवहाराला एवढा वेळ लागणार असेल तर हे सर्वजण त्यांच्या ग्राहकांसाठी UPI पेमेंटचं ऑप्शन ओपन ठेवतील की नाही ते. पाचवा आहे UPI transaction cancel option. हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा बदल आहे आणि वरती सांगितलेल्या पॉईंटसोबत कनेक्टेड आहे. यात तुम्ही जर कोणत्या नवीन व्यक्तीसोबत UPIने व्यवहार केला तर तो तुम्ही 4 तासांच्या आत कॅन्सल करू शकता आणि ते पैसे रिवर्ट होऊन पुन्हा तुमच्या अकाउंटला जमा होणार. याचा मोठा फायदा असा की जर तुमचे पैसे कोणी फसवून चोरी करण्याचा प्रयत्न केलाच किंवा तुम्ही कोणाला तरी चुकून पैसे पाठवले तर आता ते ट्रान्झॅक्शन तुम्ही 4 तासाच्या आत कॅन्सल करून परत मिळवू शकता. पण याचा सुद्धा तोटा असा की जर तुम्ही एखाद्या कॅफे किंवा रेस्टॉरंटला जेवायला गेलात तर तिथे कदाचित तुमचा हा UPI payment option accept नाही करणार आणि तुम्हाला आधीसारखं क्रेडिट किंवा डेबिट कार्डनी पेमेंट करावं लागेल किंवा एखादा दुकानदार तुम्ही पेमेंट केल्यानंतर 4 तासांनी वस्तूंची डिलिव्हरी देऊ शकतो. तुम्ही ट्रान्झॅक्शन कॅन्सल केलं तर काय होणार ही भीती असेल म्हणून ते अशी रिस्क घेणं टाळू शकतात. सहावं आहे ते बँक अकाउंट नेम UPI मध्ये डिस्प्ले होणार. आता तुम्ही कुठे UPI payment करायला गेलात तर त्या विक्रेत्याचं खरं नाव तुम्हाला पेमेंट करताना दिसणार, म्हणजे बँक डिटेल्समध्ये असलेलं खरं नाव तुम्हाला दिसणार. त्यामुळे यात थोडी ट्रान्सपरन्सी वाढणार आहे. सातवा आहे UPI credit line. UPIने payment करायला बँकमध्ये पैसे असणं इम्पॉर्टंट होतं. आतापर्यंत तुम्ही तुमच्या अकाउंटला पैसे असतील तरच पेमेंट करू शकत होतात, पण आता 2024 पासून तुम्ही बँकेला रिक्वेस्ट करून क्रेडिट घेऊ शकता. याचा फायदा असा की जर तुमच्या अकाउंटला कमी पैसे शिल्लक असतील तर तुम्ही क्रेडिट घेऊन जास्त पेमेंट करू शकता. ही सर्व्हिस बँक तुम्हाला तुमचा सिबिल स्कोअर आणि ट्रॅक रेकॉर्ड चेक करून ही फॅसिलिटी प्रोव्हाइड करू शकतं. थोडक्यात सांगायचं तर UPIचा आता क्रेडिट कार्डसारखा वापर करता येऊ शकतो. आठवा आहे तो UPI ATM. आता RBIने जपानमधल्या हिताची कंपनीसोबत कोलॅबरेट केलंय, त्यामुळे लवकरच UPI ATM भारतात सगळीकडे प्रोव्हाइड केलं जाईल, ज्यामुळे जसं तुम्ही क्रेडिट आणि डेबिट कार्ड वापरून ATM मधून कॅश काढता, आता त्याचप्रमाणे तुम्हाला UPI QR code scan करून ATM मधून कॅश काढता येणार आहे. नववा आहे UPI transaction charge. जर कोणी UPI credit limit वापरून किंवा क्रेडिट कार्ड वापरून UPI वॉलेटमध्ये पैसे जमा केले, म्हणजे आता ही सर्व्हिस फक्त पेटीएमला अवेलेबल आहे, पण जर का UPI वॉलेटमध्ये तुम्ही पैसे जमा केले असतील तर त्यातून UPI payment केलं असेल तर त्या विक्रेत्याला 1.1% सर्व्हिस चार्ज द्यावा लागेल. हा सुद्धा महत्त्वाचा बदल होणार आहे. या UPI सर्व्हिसेसला इम्प्लिमेंटेशनमध्ये येणाऱ्या सर्व प्रॉब्लेम्सचा अभ्यास करून हे नवीन रूल्स NFT, RTGS या ऑनलाईन पेमेंटसाठी सुद्धा लागू होण्याची शक्यता आहे आणि लवकरच RBIच्या वतीनं त्याबद्दल ऑफिशियल अनाउन्समेंट सुद्धा केल्या जाऊ शकतात. दहावा आहे UPI साठी आता टॅप अँड पेचा ऑप्शन येऊ शकतो.
2024 साठी UPIचे नियम बदललेत. त्यामुळे जसं तुम्ही डेबिट किंवा क्रेडिट कार्डनी टॅप अँड पेचं ऑप्शन वापरता, तसं आता UPI द्वारा पेमेंट करणाऱ्या ग्राहकांना लवकरच टॅप अँड पेची सुविधा मिळू शकते. यात तुम्हाला तुमचा मोबाईल पेमेंट मशीनवर टॅप आणि टच करावा लागेल आणि मग पेमेंट होणार. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने ही सर्व्हिस देणारी प्रोसेस सुरू केली असं सांगितलं जात आहे. तेव्हा हे महत्त्वपूर्ण बदल जानेवारी 2024 पासून UPI पेमेंटमध्ये होणार आहेत आणि जे आपण रोजच्या व्यवहारांसाठी इझिली वापरतो. आता याचा ग्राहक म्हणून आपल्याला किती फायदा आणि किती तोटा होणार आहे ते आपल्याला हे वापरूनच समजेल. पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि या होणाऱ्या चेंजेसबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्स करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.